मुख्यमंत्री अजित पवार यांचा पुण्यातल्या पत्रकार परिषदेमध्ये संताप अनावर झालेला आहे. निमित्त ठरलंय ते एकनाथ शिंदेसंबंधी अजित पवारांना विचारलेला एक प्रश्न. अपात्रता निकालानंतर तुम्ही मुख्यमंत्री शिंदेंचं अभिनंदन केलं का असा सवाल पत्रकारांना दादांना विचारला आणि त्यावर लागलीच अजितदादा भडकले. नेमकं या पत्रकार परिषदेत काय झालं पाहूया.
कशा करता बाबा? अहो, आमचं सरकारच चाललेलं आहे तर अभिनंदन करा आणि अमकं करा, काय कारण आहे? अहो, सरकार तर चालूच आहे, त्याच्यामुळं आम्ही कधी अभिनंदन करायचं ते माझं मी ठरवीन ना, तुम्ही कशाला मला सांगताय फुकटचे? मला पत्रकार मित्रांनो, मी आपल्याला स्पष्ट सांगतो, तुम्ही मला फुकटचे सल्ले देण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. मला जे वाटतं ते मी बोलत असतो. आत्ता मी फक्त आणि फक्त तुम्ही दुपारपासून इथं थांबला होता, मला माझ्या कोणी सांगितलं की पत्रकार मित्र थांबलेले आहेत, मी गाडीत बसून निघालेलो होतो कारण मला मुंबईला लगेच जायचं आहे. उद्या सकाळी 8 वाजता का 8:30 वाजता CM साहेबांचा टेक ऑफ आहे. मी देवेंद्रजी त्याच विमानामध्ये आहे, त्याच्यावर तेही काम आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे.